अंनिस म्हणजेच महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, ज्याची स्थापना ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या पुढाकारातून झाली होती. काळी जादू, अंधश्रद्धा, नरबळी, भूतप्रेतांशी संबंधित कित्येक घटना घडतात तिथे अंनिस संघटना पोहोचते. अशाच बातम्यांमुळे कायम चर्चेत असणारी ही संघटना आता अंतर्गत वादामुळे चर्चेत आली आहे. खरं तर हा वाद याआधी कधी मीडियात आलेलाच नव्हता. समितीमध्ये जी धुसफूस चालू आहे त्याबाबत आता दोन्ही गट उघड उघडपणे बोलायला लागलेत. त्यामुळे प्रत्येकालाच हा प्रश्न पडलाय की नेमकी अंनिस संघटना कुणाची आहे, अंनिसची स्थापना कशी झाली होती ते देखील जाणून घेऊया. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय Bol Bhidu. डॉक्टर narendra dabholkar यांनी एकोणीसशे एकोणनव्वद साली समविचारी कार्यकर्त्यांना जमून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही संघटना स्थापन केली होती. पण या चळवळीला सुरुवात दोघा केरळी माणसांमुळे झाली होती. श्रीलंकेत प्राध्यापक असणारे मूळचे केरळचे असलेले अब्राहम कोवूर यांनी एकोणीसशे साठच्या दशकापासूनच केरळमध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाची चळवळ सुरू केली होती. त्यांच्यापासून प्रेरणा घेत बी प्रेमानंद यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर पासून एकत्र येऊन काम सुरू केलं आणि महाराष्ट्रातच नाही तर देशभरात लहान मोठ्या बऱ्याच संघटना स्थापन केल्या होत्या. या दोन्ही सामाजिक कार्यकर्त्यांनी सत्य साईबाबांना देखील आव्हान दिलं, जे त्यांनी फेटाळून लावलं होतं. असो तर प्रेमानंद यांनी भारतातील खेड्यापाड्यात जाऊन अंधश्रद्धा निर्मूलनाबाबत प्रबोधन केलं होतं. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये त्यांनी महाराष्ट्र दौरा केला जो प्रचंड गाजला होता. त्यांच्या प्रेरणेने श्याम मानव आणि डॉक्टर नरेंद्र दाभोलकर या दोन प्रमुख कार्यकर्त्यांनी नंतरच्या काळात महाराष्ट्र ढवळून काढला होता. डॉक्टरांच्या अनेक लेखांमध्ये याचा उल्लेख देखील आहे. ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या दरम्यान दाभोलकर साताऱ्यामध्ये समाजवादी युवक दलात कार्यरत होते. त्याच दरम्यान श्याम मानव यांची अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती म्हणून संघटना होती. या समितीचे गट प्रत्येक राज्यांमध्ये कार्यरत होते. श्याम मानव यांनी डॉक्टर दाभोलकरांना महाराष्ट्राचं अध्यक्षपद देऊ केलं होतं. पण या काळात दाभोलकरांचे आणि श्याम मानव यांचे काम करण्याच्या पद्धतीवरून मतभेद झाले. त्यांच्यात फूट पडल्यामुळे दाभोलकरांनी ते पद सोडलं आणि ते दोन वर्ष महाराष्ट्रभर व्याख्याने देत फिरत राहिले. त्यांनी महाराष्ट्र समजून घेतला आणि मग एकोणीसशे एकोणनव्वद साली समविचारी कार्यकर्त्यांना जमून त्यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना केली. ते स्वतःही या संघटनेचे संस्थापक कार्याध्यक्ष होते आणि दिवंगत एन डी पाटील हे संस्थापक अध्यक्ष होते. असा तो प्रवास होता. तर महाराष्ट्र अंनिसच्या आर्थिक व्यवहारांसाठी एकोणीसशे त्र्याण्णव साली अंधश्रद्धा निर्मूलन समिती महाराष्ट्र या नावाने सातारा इथे विश्वस्त संस्था स्थापन केली गेली होती. प्रतापराव पवार या ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष आहेत. तर डॉक्टरांच्या हत्येनंतर आठवडाभरातच त्यांच्या पत्नी डॉक्टर शैलाताई दाभोलकर यांच्याकडे कार्याध्यक्षपद सुपूर्द करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. जेव्हा दाभोलकरांनी वयाच्या साठाव्या वर्षी जाहीर केलं होतं की मी आता कार्याध्यक्षपद सोडतोय. त्यानंतर दोन हजार दहा मध्ये डॉक्टरांच्या नेतृत्वाखाली अविनाश पाटील यांना कार्याध्यक्ष म्हणून निवडण्यात आलं.
आत्ताचा जो अंतर्गत वाद आहे तो म्हणजे अलीकडे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष एन डी पाटील यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर समितीमध्ये दोन गट समोर आले. एक गट म्हणजे डॉक्टर hamid dabholkar आणि मुक्ता दाभोलकर यांचा, तर दुसरा गट म्हणजे सध्याचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांचा. समितीचा कारभार कसा चालवावा, आर्थिक नियोजन कसं असावं हे या दोन्ही गटाचे मतभेदाचे मुद्दे आहेत असं बातम्यांमधून कळतंय. एन डी पाटील हे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक अध्यक्ष होते. त्यांच्या जागेवरती त्यांच्या पत्नी सरोज पाटील यांची निवड करण्याचा निर्णय हमीद आणि मुक्ता दाभोलकर यांच्या गटाने घेतला. हे सोडलं तर सध्याचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांनी आरोप केला आहे की हमीद आणि मुक्ता दाभोलकर यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सात कोटी रुपयांची मालमत्ता असलेल्या ट्रस्टवरती अवैधरित्या ताबा घेतलाय. नरेंद्र दाभोलकरांच्या कुटुंबियांवरती घराणेशाहीचा आरोपही त्यांनी केलाय. कारण डॉक्टर दाभोलकर गेल्यानंतर त्यांच्या जागी ट्रस्टचे कार्याध्यक्ष पद हे त्यांच्या पत्नीकडे आले. संघटनेतल्या कार्यकर्त्यांनी सतत पंचवीस वर्ष देणग्या आणि जाहिरातींच्या माध्यमातून अत्यंत चिकाटीने, कष्टाने मिळवलेली आणि काटकसर करून वाढवलेली साधारण सात कोटी रक्कम अंधश्रद्धा निर्मूलन समिती विश्वस्त संस्थेमध्ये जमा आहे. narendra dabholkar यांच्या खुनानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समिती महाराष्ट्र विश्वस्त संस्था हमीद मुक्ता दाभोलकर कुटुंबियांच्या प्रभावामुळे संघटनेच्या विरोधात गेली आहे आणि हमीद मुक्ता गटाने सात कोटी रुपये जमा असलेल्या संघटनेचा ट्रस्ट आपल्या ताब्यात घेतलाय असा आरोप त्यांच्यावरती होतोय. याआधी दोन हजार सतरा मध्ये केंद्रीय गृह मंत्रालयाने विदेशी योगदान नियमन कायदा दोन हजार दहा अंतर्गत परकीय निधीचा खुलासा केला नाही म्हणून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या ट्रस्टला कारणे दाखवा नोटीस बजावली होती. संघटनेमध्ये आर्थिक गैरव्यवहार चालतात अशा स्वरूपाच्या तक्रारी आल्यानंतर कागदपत्रे तपासताना त्रुटी आढळल्या आहेत असं समितीचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांनी सांगितलंय. त्यांच्या या आरोपानंतर hamid dabholkar आणि मुक्ता दाभोलकर यांची प्रतिक्रिया समोर आली आहे ती अशी की पाटील यांनी वैयक्तिक आकसाच्या पोटी केलेले हे धादांत खोटे आरोप आहेत. आम्ही अंनिस ट्रस्टचे विश्वस्त नाही. या ट्रस्टमधून आम्ही कधीही मानधन किंवा प्रवास खर्च देखील घेतलेला नाही. आम्ही अंनिस चळवळीतले सामान्य कार्यकर्ते आहोत आणि राहू. योग्य वेळी आम्ही आमची सविस्तर भूमिका मांडू असंही ते म्हणाले. या झाल्या दोन्ही गटांच्या प्रतिक्रिया. तर चालू असलेल्या या अंतर्गत वादामुळे अंनिस सारख्या एका महत्त्वाच्या संघटनेवर असलेल्या विश्वासाला तडा जाऊ शकतो का, याबाबत तुमचं मत आम्हाला जरूर कळवा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Bol Bhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.